पण मुळात आपण पाहिलं चिपळूणमध्ये शहरामध्ये आपली ताकद कुठे दिसून आली नाही, कारण फक्त आपले दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. विधानसभेला पाहता विधानसभेला पण आपली तीच परिस्थिती होती. असं नेमकं म्हणजे कुठे शेखर निकम कमी पडतात का की त्यांचे शिलेदार कमी पडतात, काय समजायचं?
हो, तुमच्यापेक्षा जास्त आत्मचिंतन करणारा माणूस मी आहे. तुम्ही जे मला सांगताय त्याच्या 10 पटीने करणारा माणूस मी आहे. थोडंसं आमचं नियोजन माझ्याकडून कमी झालं असेल आणि पराभवाची पण माझीच जबाबदारी आहे पूर्णपणे. पहिली गोष्ट, पवार साहेब हे आमचं दैवत आहे, हे मी कधी पहिल्या दिवसापासून सांगतो. माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलीचे लग्न देताना पॉलिटिकल पत्रिका देताना किंवा घरगुती पत्रिका देताना पहिली पत्रिका ही पवार साहेबांच्या पायाशी नेऊन ठेवणं हे माझं कर्तव्य आहे.
नगरपालिका निवडणुका नुकत्याच पार पडल्यात, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, आताच अधिवेशन पार पडले. आपले आमदार शेखर निकम सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते सगळ्यांचं स्वागत.
अधिवेशनादरम्यानचा आपण विषय आहे जो एखाद्या आपण पाहिलं तर कोकणचा आंबा जो आहे हापूस आंबा त्यावरती एक तर आलेला आहे. त्यानंतर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ह्या सगळ्यावरती आपण भाष्य करतोय. स्टार्टिंगला आपण अधिवेशनाच्या गोष्टी सांगू, काय सांगाल?
नाही, अधिवेशन थोडं घाईगडबडीत एक आठवड्याचंच अधिवेशन असल्यामुळे अनेक प्रश्नाला ज्या पद्धतीने न्याय द्यायला हवा होता त्या पद्धतीने न्याय देता जरी आला नसला तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विशेषतः कोकणच्या हापूस आंब्याचा प्रश्न असेल, कोकणातील जलसंधारणाच्या कामाचे प्रश्न असेल, कोकणातील रस्त्यांचा प्रश्न असेल, कोकणातील पुलांचे प्रश्न असेल, शैक्षणिक तुम्हाला माहिती आहे की आपल्याला ज्या जाचक अटी आहेत त्याच्यामुळे शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत रत्नागिरीच्या, त्या संबंधी असेल, या सगळ्या ह्याच्या संबंधीचे प्रश्न उपस्थित करून चिपळूणचं ST स्टँडचा विषय असेल हे मांडण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून निश्चितपणे केलेला आहे. काही प्रमाणात यश आलेलं आहे, काही प्रमाणात यश येण्याची हेही आहे आणि पुढे त्या माध्यमात
सातत्याने चिपळूण बस स्टँडचा विषय जो आहे तो समोर येतोय. म्हणजे कधी कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टला टाकला जातं किंवा निधीचा अभाव होतो, पत्र्याचे शेड, नेमका प्रकार काय सर?
नाही, काय झालं माहिती आहे, हे फार पूर्वी टेंडर झालं असल्यामुळे त्यामध्ये काही थोड्याशा अडचणी निर्माण निश्चितपणे झाल्या होत्या. जवळजवळ 8-9 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे या सगळ्या गोष्टीला झाल्या असतील आणि हे ST महामंडळ काम करतंय आणि ST महामंडळाच्या माध्यमातून ज्यावेळी सरनाईक साहेबांनी जे हे खातं हातात घेतल्यानंतर त्या विषयामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि लवकरात लवकर तो विषय लवकर मार्गी लागेल असा मला विश्वास.
आत्ताच नगरपालिका निवडणुका पार पडल्यात, पण मुळात आपण पाहिलं चिपळूणमध्ये शहरामध्ये आपली ताकद कुठे दिसून आली नाही, कारण फक्त आपले दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. विधानसभेला पाहता विधानसभेला पण आपली तीच परिस्थिती होती. असं नेमकं म्हणजे कुठे शेखर निकम कमी पडतात का की त्यांचे शिलेदार कमी पडतात, काय समजायचं?
आता मी ज्यावेळी नेतृत्व करत असतो त्यावेळी शहरातल्या यशाला जबाबदार, अपयशाला जबाबदार मीच असतो. त्यामुळे अपयशाची जबाबदारी माझीच आहे. त्यामुळे आमच्या काही चुका असतील त्या सुधरून जावं लागतं, पण शेवटी राजकारण असतं, राजकारणात जय पराजय हे चालूच असतं. जसं मी परवाही म्हटलं की यशाची धुंदी चढता कामा नये आणि पराजयाने कधी खचून जायला नाही, तर त्यातून शिकायचं, पुढे जायचं.
मग यशाची धुंदी कुणाला नेमकी चढली, त्यांना चढले का?
नाही, नाही, मी माझ्यासाठी सांगतो, मी त्यांच्यासाठी सांगत नाही. त्यांना ना कोणी काय ह्याचा विषयच नाही, पण ही पराजयाच्या बाबतीतलं मी कारण सांगितलंय.
तुमचं सुशिक विधान कुणाला नेमकं भारी पडतंय?
नाही नाही, मला काय त्याचं माझं काय देणं घेणं नाही. त्यांना काय म्हणायचं ह्याच्याशी माझा काय संबंध नाही. त्यांनी दोन स्थानिक आमदार आणि माजी आमदाराला आम्ही पाडला, धुवाधार झालो, तर त्यांची गोष्ट आहे.
म्हणजे असं ते म्हणतात ते.
त्यांना असं ते म्हणतात असतील.
मग तुम्ही बरोबर होतात का रमेशभाई बरोबर? ते असं म्हणतात म्हणजे
मी 2001% रमेशभाईंबरोबर नव्हतो. मी उमेश सकपाळचं पण काम काय केलेलं नाही किंवा प्रचारही केलेला नाही. पहिली गोष्ट, आपण न्यूट्रली
महत्वाचा मुद्दा सरांनी उपस्थित केलाय की मी रमेशभाई कदमांबरोबर नव्हतो आणि उमेश सकपाळचं काम मी केलेलं नाही. बरोबर सर, तुम्ही सांगताय ना?
म्हणजे वैयक्तिक मी कुठं बैठकाला जाणं, कुठं बैठकामध्ये आपण त्यासंबंधी प्रचार करणं, म्हणजे मी विरोधी 1% कोणी कुठं केलेलं नाही. आणि मी ज्या पद्धतीने सभा घेण्यासाठी किंवा कुठच्या, कारण आम्हा आघाडीतच आम्ही नव्हतो, आम्ही आघाडीत युतीतच आम्ही नव्हतो. पण माझी सहानुभूती वैयक्तिक लेवलला महायुतीचा उमेदवार यावा ही निश्चितपणे असणार आहे. वर सरकार आहे, खाली सरकार. आपण मी केलं किंवा मी त्याच्यात उभा आपलं खोटं काय ते आव आणून सांगायचा असला माझा स्वभाव नाही. जे आहे खरं ते आहे. आता ह्या निवडणुका संपल्या, आता निवडणुका संपल्यानंतर तेच तेच घेऊन जायचं नसतं.
नाही, पालकमंत्री उदय सामंत असे म्हणाले की आता दारे बंद केली पुन्हा ओपन करू नका. तुमचं आणि पालकमंत्र्यांचं नेमकं का नसतं का? अजित ईश्वरांचा पक्षप्रवेश हा त्यांच्या जीवावर लागला का असं म्हणायचं का? काय नेमकं?
पहिली गोष्ट, चिपळूणच्या युतीमध्ये पालकमंत्र्यांनी भरपूर मला सपोर्ट केला होता. पालकमंत्र्यांचा या प्रक्रियेमध्ये संबंध होता. ते निश्चितपणे अशा म्हणजे त्यांना महायुती व्हावी ह्याच मताचे ते होते. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं या सीट 10 देतो म्हणून आम्ही त्या हट्टावर राहिलो होतो की आमच्या 10 सीट द्या.
मग नेमकी माशी कुठे म्हणतो ना आपण, नेमकी कुठे शिंगली काय नेमकं?
आता हे बघा, इलेक्शन निवडणुकांमध्ये थोडं समज गैरसमज ह्या गोष्टीवर चाललं जातं. आमच्याकडून समज गैरसमज ज्या क्लिअर पाहिजेत ते कदाचित झाले नसतील, त्यांच्याकडून संवाद एखाद्या गोष्टीचा झाला नसेल, आमच्याकडून त्या पद्धतीचा संवाद झाला नसतो आणि ह्यातून काही गोष्टी घडत जातात. म्हणजे असं काय नाही की एक हाताने टाळी वाजते अशातलं नाही, दोन्हीकडे कुठं ना कुठं काही गोष्टी घडल्या असतील. कदाचित त्यांना ते युती त्यांचीच झाली तर त्यांना फायदेशीर वाटली असेल, आम्हाला असं वाटलं हे इलेक्शन आहे, निवडणुकांमध्ये हारजीत होत असते. त्यामध्ये का सगळ्या गोष्टींचं मी ज्यावेळी निवडून आलो पहिल्या वेळी कोण होतं माझ्याबरोबर, पण आलो ना निवडून, म्हणून मी काय,
आज आपण पण ते आता म्हणतात ना, आता माझे आमदार सरांवर म्हणतात जर आम्ही नसतो तर शेखर निकम
अरे मी ती 19च सांगतोय, 19ला माझ्यासोबत कोण होतं, पण निवडून 30,000 आलो.
कोण नव्हतं. पण
याचा अर्थ ते यश असंच असतं. असं यश अपयश हे एक राजकारणातले पायरी आहेत, त्यातल्या खेळात जसं असतं तसं ते आहे.
त्यांनी डायरेक्ट असं विधान करावं की दरवाजा तर उघडूच नका, म्हणजे हे नेमकं म्हणायचं काय? म्हणजे पालकमंत्री मनामध्ये असं राहत का?
बघा त्यांनी काय म्हटले ह्याचं एक्सप्लेनेशन मी माझ्या मनात कसं देऊ शकतो? ते मोठे आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत. आता त्यांनी जे म्हटलं असेल तो त्यांचा विषय आहे.
आम्ही कार्यकर्ता मीटिंगमध्ये का आमची भूमिका स्पष्ट होती, असं काही कुठे युती नाही किंवा ह्या गोष्टीची ह्या राजकारणात थोडा संवाद चांगला असावा लागतो, तो कदाचित आमच्याकडून कमी पडला असेल. आणि ऐकीव बातम्यांवर म्हणजे कानाने हलकं काय म्हणतो आपण त्याला, असं न राहता, म्हणजे आम्ही पण असो, मी काय कोणाला
कोण हलकं कोण आहे? कारण तुम्ही विधान करताय पण नेमकं बोट कोणाकडे असतं?
नाही नाही आम्ही ऐका ना, आता मी असं कोण म्हटलं का, मी असं म्हटलं का कुठं प्रेस घेऊन की आम्ही माहिती नकोच असं मी म्हटलंय?
सर, तुमचं विधान असतं पण बोट नेमकं कोणाकडे असतं?
मग जर मी म्हटलं नसेल तर काही गोष्टी एकमेकाशी संवादान सोडवता येतात. कोणतरी बोलला म्हणून ते तसं आहे असं नसतं राजकारण.
आता ऐका जरा, तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवणार हे तुम्ही डिक्लेअर केल्यानंतर पालकमंत्री उदय सामंत,
मी पहिली गोष्ट कुठेही प्रेसला घेऊन सहभागावर लिहिलं,
तुमचे कार्यकर्त्यांचं एक म्हणणं आहे, तुम्ही त्या दिवशी पण बैठकीत झालं,
कार्यकर्ते सगळे म्हणतात, पक्षाच्या बैठकीला सगळ्यांना हुरूप द्यायला सगळेच म्हणत आलेले असतात, तो काही विषय नसतो. कार्यकर्ते म्हणलं आणि निर्णय ह्यात जर फरक समजला नसेल एकमेकाला तर मी काय करणार?
मग आता उदय सामंत दारं उघडतील
नाही उघडतील, उघडतील, मला काय माहिती, त्यांना माहिती असेल ना.
तर तुमची इच्छा काय, काय नेमकं तुम्हाला युतीमध्येच लढायचं की जिल्हा परिषद पंचायत समिती
ना आत्ता ज्या पद्धतीने ते स्टेटमेंट झालेत त्यांच्या, त्याने जे होईल ते होईल ना.
म्हणजे स्वबळावरतीच निवडणूक डिक्लेअर करून टाकणार सर?
आता आहे बघा, मी कसं डिक्लेअर करणार?
तुम्ही तुमची भूमिका डिक्लेअर करणार.
माझी भूमिका ही स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून, मी एवढं होऊन सुद्धा देवरुखला माहिती म्हणूनच लढलो. आज सुद्धा तिथं जर सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे, ते जर म्हणत असतील एकत्र येऊन लढलं पाहिजे, तर आम्ही त्यांच्या त्या देवरुखच्या बाबतीतल्या नेत्यांनी, आता तिथे राजेंद्र महाडिक असतील, सुभाषजी बने असेल, रोहन बने असतील, दोन्ही पक्षाचे भाजपचे तालुकाचे अध्यक्ष आहेत, ह्यांचं माझा आग्रह आहे की आपण देवरुख पुरता एकत्र आलंच पाहिजे.
म्हणजे देवरुख वेगळं आणि चिपळूण
आता त्यांचा आग्रह असताना आमची तिथं आमची चांगली तयारी आहे,
जिल्हा परिषद पंचायत समिती
परंतु ते जर सगळे म्हणत असतील तर माझ्या ह्याच्यात ती भूमिका नसणार आहे की असंच करा, आम्ही एकत्र येऊन लढू.
म्हणजे चिपळूणलाच वेगळं,
ज्या पद्धतीने नगरपालिकेची निवडणूक आम्ही तिथं लढली, तिथं आमच्यासमोर पण कितीतरी चान्स होते वेगवेगळ्या पद्धतीने.
देवरुखचं.
गाव विकास आघाडी आमच्याशी बसत होती, ते बसत होते, पण आम्ही ठाम भूमिका होती की काही झालं तरी आपल्याला ह्याच पद्धतीने जायचे, त्याच पद्धतीने गेलो.
आज आपण पाहिलं तर प्रशांत यादवनी 4 वरून 7 वरती भाजपच्या सीटा नेल्यात नगरपालिकेला. आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा प्रशांत यादव किंगमेकर ठरले, तर भविष्यात ते आमदारकीचे उमेदवार असू शकतात. काय सांगा?
शुभेच्छा आहेत ना माझ्या. असं काय आमदारकी कोणी काय मक्तेदारी आहे? असं मी निवडून आलो त्यावेळी पण असं अनेकांना वाटलं होतं आम्ही 50,000 नाही येऊ. हे हा लोकांचा मताचा आदर करण्याची भूमिका पाहिजे, ही कोणाची मक्तेदारी नाही. उद्या आमदारकी एका आयुष्याला कोणाला पडले नाही त्यामुळे त्यांनाही निवडणुकीला शुभेच्छा आहेत. परत दुसरी गोष्ट भाजपबद्दल म्हणाल तर भाजप हे वेगवेगळ्या पद्धतीने ते त्यांचं प्लॅनिंग निश्चितपणे चांगल्या पद्धतीने आहे. जे चांगलंच आहे ते चांगलंच मान्य केलं पाहिजे. ज्यावेळी खेराडेताई या सुद्धा नगराध्यक्ष सगळ्यांना त्यावेळच्या सत्तेला उलटून निवडून आलेले आहेत चिपळूणात.
बरोबर आहे.
हे आलेत की नाही आले?
मग आले आल्यात आल्यात.
आलेले आहेत. त्यामुळे असं नव्हे की भाजप तेव्हा नव्हतंच, त्याही वेळी होतं.
नाही, पण आता कमळ जास्त फुललं ना साहेब, 4हून 7 वरती गेलं ना.
फुलणं साहजिक आहे ना. ज्यावेळी सत्ता असते, प्रायोरिटी असते, ताकद चांगल्या पद्धतीने, शिस्त असते, या गोष्टी होत असतात.
कुठे माजी आमदार रमेशभाई कदम जे काम केले, असं काय नेमकं घडलं असेल की ते कुठे कमी पडले असेल, असं नेमकं काय झालं असेल?
नाही, पहिली गोष्ट भाई आणि माझा काय कधी ह्या निवडणुकीमध्ये डायरेक्टली बी इनडायरेक्टली कुठंच आला नाही. आला असेल तर कोणी सांगा. आता त्यांची महाविकास आघाडी म्हणून जर त्यांनी चांगलं प्लॅनिंग केलं असतं, एकत्रितपणे सगळे मिळून लढले असते, तर ती निश्चितपणे महायुती म्हणून आम्हाला जास्त अजून कॉम्पिटेटिव्ह झाले असते. किंबहुना
पण असं वाटत होतं की मिलिंद कापडे मागे घेतल्यामुळे भाईंचा मार्ग सुकर झाला असं.
नाही ना, असं होत नाही. मिलिंद कापडीने मागे घेतलं म्हणून काय आम्ही काय कोणाला पाठिंबा दिला नाही. मिलिंद कापडींना मागे घेणारच होतो आम्ही पहिल्यापासूनच, पहिल्या दिवसात. फॉर्म भरला नसता तरी चाललं असतं, पण आम्ही तो फॉर्म भरला आणि लगेच मागेही घेणार याची स्पष्ट कल्पना दिली होती.
पण कुठेतरी सर असं
पण आम्हाला जर आधी प्लॅनिंग असतं, 15-20 दिवस आधी कळलं असतं, तर त्या पद्धतीने आम्ही गेलो असतो.
पण सर असं दिसून येतंय की सरांची शहरावरची पकड कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटून दिसून येते. कारण का बघा ना, तुमचे 12 उमेदवार होते, 2 झालेले आहेत, आपण कुठेतरी कमी पडतोय.
नाही, पहिली गोष्ट, तुमच्यापेक्षा जास्त आत्मचिंतन करणारा माणूस मी आहे.
मग आत्मपरीक्षण करावं असं वाटत नाही सर?
तुम्ही जे मला सांगताय त्याच्या 10 पटीने करणारा माणूस मी आहे. पहिली गोष्ट, तुम्ही 2-2 जण लढलेत, आम्ही एक एकटे लढलो, हे कोणी विचारात घ्या. ज्या 1-2 मतां सीट पडल्या तिथं पण ती ताकद दुभांगली होती. अचानकपणे आम्ही 8-9ची तयारी आमची होती, त्यामुळे 9 मधल्या किमान 6 सीट यायलाच हव्या होत्या.
8 सीटचा तुम्ही सांगितलं होतं,
हा, 8च्या आम्ही 10ची आमची मागणी होती, 8-9 पर्यंत आपण लढायची आमची तयारी होती. त्यातल्या 5-6 सीट एकटा लढलो ते 100%च यायला होतं, कारण बरकतची सीट थोडक्यात पडली, सुनील रेड्डीची सीट आमची 1 मतान पडली, जानवलकर बाई आमची 13 मतान पडली.
एक मताने पडले,
म्हणजे ह्या थोड्या अर्थात पराभव आहेत, पराभवाला कारणं नसतात, त्या पद्धतीने तो पराभव आम्ही मान्य केला.
थोड्याफार फरक पडला.
आता हे एक लक्षात ठेवा, ज्यावेळी मला शहरातून 8,000चा लीड मिळाला ते माझ्याकडे किती नगरसेवक होते, तेव्हा माझ्याकडे सत्ता होती का?
बरोबर
तेव्हा डायरेक्ट निवडून आलेल्या खेराडे ताईंची सत्ता होती, भाजपची सत्ता होती.
होती, बरोबर बरोबर,
माझ्याबरोबर रमेशभाई तरी ऍक्टिव्ह त्यावेळी होते का? माझ्याबरोबर कोण आणि होतं का? कोणच नव्हतं. पण शहरातल्या लोकांनी तेव्हा चांगल्या पद्धतीने मला सपोर्ट दिला. दुसऱ्या वेळी देखील एक वेगळं समीकरणात जातीय सगळ्या गोष्टी घडल्या, तरी देखील मी 1200-1300नेच माझ्याबरोबर कोण नसताना मी मायनस राहिलो होतो. कारण महायुती म्हणून त्यावेळी आम्ही लढत असताना बीजेपीची साथ होती, शिंदे गटाची देखील साथ होती. ह्या गोष्टी प्रत्येक इलेक्शनला बदलत असतात, चेंज होत आज जर असा विचार केला तर विरोधी आणि पडलेली ह्यांची गोळाबेरीज करा.
बदल असतो समीकरण बदलतं.
विरोधी म्हणजे आपल्याला न देणारी सगळी, उरलेली सगळी. आणि असं काय नसतं, पकड सैल होणं हा भाग आहेच. म्हणजे तुम्हाला नाही 200% मी सांगेन की हा जो पराभव झाला, 2च सीट आले, ह्याच्या कार्यकर्ते फार कमी पडले असं नाही म्हणतायत.
विधानसभेला पण तेच पाहतोय आपण सर. आणि आपले कार्यकर्ते कुठे कमी पडले नाही, साहजिक दिसते ना सर.
ह्याच्यामध्ये थोडंसं आमचं नियोजन माझ्याकडून कमी झालं असेल आणि पराभवाची पण माझीच जबाबदारी आहे पूर्णपणे. आणि ह्याही पुढं शहरातली कामं चांगल्या पद्धतीने करण्याचीच माझी भूमिका असेल.
आमदार भास्कर शेठ जाधव रमेशभाई कदमांबरोबर असून सुद्धा पराभव होतोय असं म्हटलं जातं की आता तुम्हीच मगाशी शब्द उपयोग केला होता की दोन माझे आमदार, स्थानिक आमदार, माजी आमदार असं एकत्र येऊन सुद्धा हा पराभव झाला असं कधी बोललं जातंय.
नाही नाही, कोण दोन नाही, मी बोललेलो नाही, उगाच भास्करराव
काय म्हणजे नाही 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 तो एकंदरीत भास्कर शेठ जाधव नाही नाही भास्कर शेठ जाधव हे त्यांचं तुम्ही नाही, त्यांच्याकडून असं येतंय की सर शेठ आणि असताना सुद्धा असं.
तो त्यांचा भाग आहे, मला माहित. साहजिक आहे, जो तो बोलत असतो, जो जिंकलाय तोच बोलणार आहे.
<laughs>
बोलणं म्हणजे काय सगळं नाही.
एक महत्वाची बातमी अशी येते, समोर येते की तुम्ही आता काही दिवसापूर्वी शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेतली होती. ह्या भेटीमागचं नेमकं कारण कसं?
पहिली गोष्ट, पवार साहेब हे आमचं दैवत आहे, हे मी कधी पहिल्या दिवसापासून सांगतो. माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलीचे लग्न देताना पॉलिटिकल पत्रिका देताना किंवा घरगुती पत्रिका देताना पहिली पत्रिका ही पवार साहेबांच्या पायाशी नेऊन ठेवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते कर्तव्य भावनेतून पार पाडलेलं.
त्याबाबत
बाकी त्यांच्याशी आता राजकीय किंवा ह्या गोष्टी बोलायचे विषयच नव्हते. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. बारामतीत त्यांनी मला बोलवलंय काही कामानिमित्त त्या संस्थेच्या, ते राहणारच आहे ना.
आता असं एकंदरीत दिसतंय की आता दोन ठाकरे बंधू एकत्र आले सर, आणि आता कुठेतरी दादा आणि पवार साहेब एकत्र येतील असं चर्चेला जात आहे. तुम्हाला सर काय वाटतंय एकंदरीत? म्हणजे हा खूप वरच्या लेवलचा प्रश्न असला
नाही, ते एकत्र यावेत ही आमची सगळ्यांची पूर्वीपासून माझी तरी इच्छा आहे, वैयक्तिक माझी आहेच आहे, उगाच कशाला. पण आजच्या घडीला असं मला काय वाटत नाही. नाही, एखाद्या ठिकाणपुरता ते एकत्र येतील.
महानगरपालिका इलेक्शन बारामती पुण्यासाठी,
एखाद्या बारामती तर झाली निवडणूक, पुण्यामध्ये कदाचित एकत्र येतील असं एक पेपर आणि न्यूजवरनं वाटतंय.
पुणे जास्त. हो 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 सर.
ह्या व्यतिरिक्त पक्ष एकत्र येईल काय आमच्यासारख्याला माहित नाही, पण ते कुटुंब म्हणून एकत्र यावं ही माझी नेहमीच इच्छा.
सुप्रिया सुळेंचं ते विधान आहे की आता दोन्ही कुटुंब पवार एकत्र येतील असं.
आता तो त्यांचा विषय आहे ना, आपल्याला त्यातली माहिती नाही, त्या विषयात आपण बोलणं उचित नसतं.
मुळात प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी जास्त झुकतं माप जे आहे ते भाजपच्या दिशेने दिसून येते अशी चर्चा सुरू आहे. काय सांगाल एकंदरीत?
नाही, असं कसं, पक्ष वाढवण्यासाठी तटकरे साहेब जीवाचं रान करतात, पुऱ्या महाराष्ट्रात फिरतात.
त्यामुळे असं वाटत नाही
शक्यच नाही.
सर. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने काय प्लॅन आहे तुमचा, एकंदरीत कसं असेल?
आता आम्ही गटवार मेळावे घेतोय, थोडे स्थानिक काय बारीक सारीक हेवे दावे असतील ते मिटवण्याचा प्रयत्न करतोय. एक जिन्सीपणे उमेदवार फिक्स करणं ही खरं म्हटलं तर यशाची पहिली नांदी असते. त्या पद्धतीने ते करण्याचं काम आमचं चालू आहे. त्यात सगळ्या बाजूने किती यश येतं, कशा पद्धतीने जातं, याच्यावर निवडणुकींचं आहे. शेवटी आहे बघा, आम्ही काय त्याच्यामध्ये जशी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला तोंड देणं हे कर्तव्य काम आहे.
आपल्या समोर सर आता शिवसेना भाजपची भक्कम अशी युती समोर असताना राष्ट्रवादीमध्ये स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवताना काय नेमकं नियोजन सर असेल? बघा ना सर, म्हणजे शिवसेना भाजपची युती,
आज काय तसं मी फारसा विचार केलाय नाही, कारण शेवटी ही माहिती होणार आहे नाही होणार आहे मला काय आजची घडीला काय कल्पना नाही. आम्ही आमच्या पद्धतीने उमेदवार चाचपणी करणं, शोधून ठेवणं, त्यांच्या मानसिकता त्यांची तयार करणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि निवडणुका म्हटलं की आता नुसत्या मेहनतीवर काम करण्यावर किंवा 5 वर्ष झटण्यावर काही गोष्टी अवलंबून नसतात. हा देखील अनुभव निश्चितपणे आहे. अर्थात तो सगळ्याच निवडणुकीला येत असतो आणि हे निवडणुकीची स्ट्रॅटेजी वेगवेगळ्या पद्धतीने असते, ती प्रत्येकाने करावी. इलेक्शन झाल्यावर त्याच्यात दोष देण्यासारखं काही नसतं, कारण शेवटी ते तुम्ही समजूनच करायचं असतं, त्या गोष्टी होणार आहेत, तुमची तयारी कशी आहे, तुम्ही लोकांपर्यंत कसं आहे. त्यामुळे जे जे आता नगरपालिकेपुरतं बोलायचं झालं तर नगराध्यक्ष सह जेवढे निवडून आले त्यांना शुभेच्छा तर असणारच आहेत. कामाच्या बाबतीत देखील पूर्णपणे सहकार्य असेल, त्यांना गरज लागली तरी जिथं लागेल तिथं हाक मारण्याचं इमारत देखील होते, त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे.
आता इमारत सुद्धा होत आहे सर, नगरपालिकेची इमारत आता 48 तासात काम ते पूर्ण म्हणजे जवळजवळ
नाही, तो गेले वर्षभर इमारतीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रस्ताव देखील गेल्या होत्या, पण हे ठोकमधून मंजूर झाल्यामुळे हे निश्चितपणे त्यांचंच क्रेडिट आहे, त्यामध्ये काय ते क्रेडिट कोणी घेण्याचा प्रश्नच नाही.
नाही, चांगलं काम त्यांनी केलंय.
आणि एक लक्षात ठेवा, कामही व्हायलाच पाहिजे, कोण करतोय हे काय महत्वाचं नाही.
बरोबर.
कुठचंही आता मध्ये हे ज्यावेळी हे होतं त्यावेळी योगेश दादांनी 10 कोटी चिपळूण शहराला दिले. आम्ही काय तिकडे जाऊन काय विरोध कोणी काय नाही ना, उलट त्यांचं अभिनंदनच करण्याची भूमिका घेतली. कुठूनही चिपळूण शहराची जी सुधारणा होईल तेवढी आपल्यासाठी आनंदाची.
सर, सापीचा मुद्दा आपण उपस्थित केला होता, आचारसंहितेनंतर हा सगळा विषय होणार होता, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि सर आज खोपरीमध्ये आपण बघतो तो कोयना जलविद्युत केंद्रातला गळती करण्याचं काम जे सुरू झाले त्यामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, त्याच्यावरती सर सांगा.
त्या बाबतीत गेले महिनाभर मी ह्या प्रयत्नात आहेच. गेल्या वर्षीच खरं म्हटलं तर हे होणार होतं, पण ते एप्रिल मेला काढल्यामुळे आपण त्यांना थांबवलं होतं. आता त्यासंबंधी टँकरची व्यवस्था, त्याचबरोबर एका लाईनवरून सगळ्या गावांना पाणी देण्याची आता कमी दाबाचं होणार, शेवटी गळती तर काढलीच पाहिजे.
कमी दाबाने पण
थोडासा ॲडजस्टमेंट करून मी रासनकर साहेबांशी
सानप
इथल्या सामायांची आमचं सगळेच म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत असेल, आम्ही देखील त्या पद्धतीने प्रयत्न करतो.
सापीचा मुद्दा आहे, 20 जणांचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे, काय सांगाल?
आता कालच सॅपिसचे सगळी मुलं इथं आली होती. मी कलेक्टरना देखील फोन लावलेला आहे. कलेक्टर साहेबांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं की ह्या मुलांना दुसऱ्या कंपनीत देखील घेण्याबाबतचं पुनर्वसन करण्याचं धोरण आमचं चाललंय, तर त्यासंबंधी शक्यतो सॅपिस्टमध्येच घ्यावेत, अन्यथा पर्याय द्यावा. शेवटी नोकरी आहे, कुठेही मिळेल तिथून पर्याय मिळणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
पण त्या पद्धतीचा मी तरी त्यांच्या बाजूने जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न.
पिंपलीचा ब्रिज जो आहे, म्हणजे जेव्हा आपला ब्रिज कोलॅप्स झाला होता, त्याचं काम कुठं आलंय सर?
पिंपरीच्या ब्रिजचं MIDCच्या माध्यमातून टेंडर झाले, लवकर काम चालू करतील. आणि तुम्हाला माहिती आहे की मी CRF मध्ये हा पूल मंजूर करून आता आला 21 कोटी रुपये त्याचे आत्ता जस्ट आले.
बरोबर आहे.
आम्ही दिल्लीला, पण ते काय झालं आता 21 कोटी आम्ही पत्र देऊन कॅन्सल करावे लागले.
पण जीव घेणा प्रवास करतात सर, त्याच्यावरून जो लागतात.